Hello guys, good morning. आता वाजले आहे सकाळचे दहा आणि मी करत आहे मेथीची भाजी आणि पोळी करत आहे. तुम्ही कसे आहात? बरे आहे ना? बघा, मी मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मस्त अशी हिरवी भाजी आहे मेथीची. मस्त त्याला अशी वॉश करून घेतलेली आहे. माती वगैरे सगळी वॉश केली, कारण की शेतातली असते, त्या त्याला माती असतेच प्रत्येक मेथीच्या भाजीला. त्यामुळं मी मस्त तिला निवडून घेतलेली आहे आणि मस्त वॉश केलेली आहे आणि चिरून घेतलेली आहे मस्त छान अशी. आता मी कढई घेतलेली आहे बघा, त्याच्यात मी तेल टाकते आहे. मी मेथीची भाजी मस्त वॉश केलेली आहे, तुम्हाला आता सांगितलं आहे मी. छान अशी चिरून घेतलेली आहे आणि एकीकडे मस्त अशी एक लाल मिरची घेतलेली आहे सुक्कीवाली आणि लसूण घेतलेला आहे. बघा, लसूण घेतलेला आहे, एवढाच लसूण पुष्कळ आहे. आता मी तेल टाकते आहे. एक कढई घेतलेली आहे, त्याच्यात मी तेल टाकते आहे. बघा, दोन पळ्या तेल टाकते आहे मी. दोन नाही तर तीन पळ्या अशा तेल टाकायची, मस्त अशी छान होते मेथीची भाजी. आणि मग नंतर गॅस चालू करायचा. बघा, गॅस मी गॅस गॅसची फ्लेम मोठी केलेली आहे. बघा, मी गॅसची फ्लेम मोठी केलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये लसूण सोडते आहे, म्हणजे स्वाद चांगला येतो लसणाने. आणि हे मिरची पण सोडत आहे मस्त. मस्त असा छान अशी परतून घ्यायची मिरचीला आणि लसणाला. मस्त मेथीची भाजी धुवून घेतलेली आहे. बघा, हिरवीगार मेथीची भाजी आहे मस्त. छान अशी परतून घ्यायची मिरचीला आणि लसणाला. लसूण आणि मिरची परत परतल्या गेलेली आहे. त्याच्यात मी मेथीची भाजी सोडते आहे मस्त अशी. मस्त असा वास सुटलेला आहे मेथीच्या भाजीचा. बघा किती मस्त हिरवीगार मेथीची भाजी. मला खूप आवडते मेथीची भाजी खायला. पोळी बरोबर छान लागते मेथीची भाजी. सुकी करायची नाही तर डाळ पण टाकू शकता आपण, पण मला बिना डाळीचीच आवडते.
बघा थोडंसं मी अजून तेल घालते आहे त्याच्यात. एक पळी तेल टाकलेलं आहे मी. मस्त असं खाली वर असं परतून घ्यायचं मेथीच्या भाजीला, छान असं परतून घ्यायचं. थोडंसं मीठ घालायचं वरतून. बघा चवीनुसार मीठ टाकलेलं आहे मी. चवीनुसार मीठ टाकायचं, आपल्याला जेवढं मीठ पाहिजे तेवढं. पोळी बरोबर अशी सुकी भाजी आणि थोडंसं पाणी पण टाकू टाकू शकतो आपण. ओली खायची तर ओली खाऊ शकतो पाणी टाकून जरासं. पुरेल अशी थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये मेथीच्या भाजीला. बघा थोडं पाणी टाकते आहे मी. बघा मस्त अशी मेथीची भाजी होते आहे माझी. मस्त असा सुगंध येतो आहे मेथीच्या भाजीचा. छान मस्त अशी खूप माती होती तिला मेथीच्या भाजीला, कारण की शेतातलीच होती ती मेथीची भाजी. मग तिला मस्त धुवून घेतली मी आणि मस्त चिरून घेतली. छान असं दोन तीन पाण्याने धुवून घेतली. बघा माझ्याकडे छोटी पावशी पण आहे. बघा कांदा चिरू शकतो आपण, काही पण लसूण वगैरे अद्रक चिरू शकतो. मस्त अशी छोटीशी पावशी आहे माझ्याकडे. अशी गॅसच्या वट्याला लावायची अशी आणि मस्त अशी मस्त बघा असं काही पण चिरू शकतो आपण याच्यावर. अशी छोटीशी लहानशी माझी पावशी आहे. बघा किती मस्त वास येतोय मेथीच्या भाजीचा.
शिजू द्यायची थोडीशी अशी मस्त
ऐसा भी कौन सा ज़रूरी काम पड़ गया कि उन्होंने मेरे पास रुकना भी सही नहीं समझा है। यही सब सोचते सोचते पीयूष अपनी साइकिल चलाने लगता है। घर आते ही पीयूष को याद आता है कि उसने कुणाली के लिए एक
हिरवीगार मस्त, किती रंग छान दिसतोय बघा.
पीयूष जल्दी से कुणाली के रूम में चला जाता है, लेकिन तभी
आमच्याकडे महालक्ष्मी बसतात, आम्ही मेथीची भाजी करतो, भाकर करतो त्यांना,
को घायल कर दिया है। कुणाली की ऐसी हालत बहुत घबरा जाता है।
अशीच करतो आम्ही. यावेळेस महालक्ष्म्या बसल्या त्या आईच्या इथे माझ्या, तर त्यांना
लेता है। तभी कुणाली वहाँ पे आ जाते हैं।
पहिल्या दिवशी मेथीची भाकर, मेथीची भाजी आणि भाकर द्यावा लागते बसल्यावरती.
यह कुणाली के लेकिन तभी कुछ भी समझ नहीं आता कि
मस्त अशीच इतकी चव चव इतकी भारी लागते ना मस्त. भाकरी बरोबर छोट्या छोट्या भाकरी करायच्या आणि मस्त भाकरी बरोबर खायची मेथीची भाजी.
और कुणाली की जान बर्बाद करने लगते हैं। लेकिन कुछ समय तक ही जान बर्बाद करने के बाद भी उन्हें कुछ सही साथ नहीं लगता, जिसके कारण पुलिस वाले सभी घरवालों से पूछने लगते हैं कि चलो
माझी मेथीची भाजी बनत आहे गाईज. आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करत राहा गाईज, आणि माझे जेणेकरून मला व्हिडिओ काढायला खूप आवडेल, असं मला सपोर्ट करा गाईज.
एक में से पुलिस वाले बोल रहा है क्योंकि अगर आपको याद हो तो जब पीयूष मार्केट से जाते अपनी साइकिल से घर आ रहा था तब उसे रास्ते पे सौरभ राही दिखे थे जो कि मार्केट की तरफ ही जा रहे थे। अगर आपने भी सही जवाब सोचा था तो इस वीडियो को लाइक करें।
तुम्हाला माझी रेसिपी कशी आवडली लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये पण सांगा,
जाते हैं उसकी मदद एक दिन कुणाली अपने घर में टीवी पर कार्टून देख रहा था, लेकिन फिर थोड़ी देर बाद उसे अपनी अचानक से चली जाती है।
जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन येणार.
और सोचने लगता है लेकिन फिर कुछ समय बाद वहाँ पे पीयूष अपनी न्यू इलेक्ट्रिक कार पे बैठकर वहाँ पे आता है।
मला उत्सुकता वाटेल व्हिडिओ बनवायची.
एक कुणाली सौरभ दा ने मुझे कितनी सुंदर कार गिफ्ट करी है, देखो मुझसे कितना प्यार करते हैं। पीयूष की इतनी सुंदर कार देखकर और उसकी ऐसी बातें सुनकर कुणाली बहुत उदास हो जाता है और वहाँ से रोते हुए अपने घर के बाहर बाइक
बघा आता मी पोळ्या करते आहे. आता पोळ्यांचं मळून घेते आहे मी पीठ.
बहुत उदास होकर हो जाता है और रोने लगता है। पास में पास ही एक मॉन्स्टर कार होती। कुणाली को इतना करते ही वहाँ पे एक मॉन्स्टर कार आ जाती है, जिसे देखकर कुणाली बहुत खुश हो जाता है और उस मॉन्स्टर कार में बैठकर अपने कार
मेथीची भाजी शि शिजत आलेली आहे मस्त अशी छान अशी.
आपका समय शुरू होता है।
माझे मुलं तर पोळीच खातात, त्यांना भाकर काही आवडत नाही, त्यांच्यासाठी मी पोळीच करणार आता.
पीयूष बोल रहा है क्योंकि अगर आपने पीयूष की बात मानी तो सुनी तो उसने कहा
बघा माझी मेथीची भाजी शिजत आलेली आहे,
वहाँ पे अब क्या
किती छान असा रंग आलेला आहे बघा त्याचा.
सबसे पहले कुणाली उठता है और एक पुलिस वाले को मॉन्स्टर कार अपनी
छान असा वास सुटलेला आहे मेथीच्या भाजीचा. बघा मस्त होत आलेली आहे मेथीची भाजी. माझ्या मुलांची मी आज मालिश केलेली आहे, त्याच्यामुळे त्यांना मी व्हिडिओमध्ये दाखवू नाही शकत आहे.
इसके बाद वो बहुत सारे अंडर
हा माचीस नाही घ्यायची आता, माचीसला हात नाही लावायचा. आ बॉम्ब संध्याकाळी फोडायची, बॉम्ब नाही घ्यायचे लहान मुलांनी. बघा माझी मेथीची भाजी झालेली आहे. मी आता गॅस बंद करून टाकलेला आहे. बघा किती मस्त मेथीची भाजी झालेली आहे माझी. पोळ्यांचं पीठ मळून घेतलेलं आहे. हे बघा पोळी किती छान अशी मस्त होत आहे माझी, छान अशी पोळी होते. एकीकडे मी मेथीची भाजी केलेली आहे. बघा मी दुसरी पोळी टाकलेली आहे तव्यावरती, मस्त अशी थोडे असे त्याला टंब फुगली ना अशी, मग त्याला पालथी उलटी करायची अशी. कडा कड्या भाजायच्या त्याच्या, ज्या पोळीच्या कडा राहतात ना त्या मेन राहतात. चांगली भाजल्या गेली ना पोळी तरच काढायची तव्यावरून. बघा कशी मस्त टम्म फुगते पोळी माझी. हे बघा
तो आगे निकलने तो आपको तो जैसे ही अंदर जाएंगे चलो तो ये हमने पूरा बुक कर रखा है तो यहाँ से एंट्री करते ही ओवर वगैरह प्लेयर है आपको यहाँ पर कुछ नहीं करते
मला मोठ्या पोळ्याच करायला आवडतात, लहान लहान पोळ्या नाही आवडत मला करायला. बघा किती मस्त फुगते पोळी.
पूरा ऊपर पूरा, ठीक है। तो अगर हम राइट जाएंगे
काठा मेन राहतात पोळीच्या, काठ भाजल्या ना तरच पोळी छान लागते.
तो यहाँ से और राइट जाएंगे कर सकते हैं खुद से या समझ में
बघा पोळी किती मस्त झालेली आहे माझी, अशी मऊ आणि लुसलुशीत झालेली आहे पोळी. सगळ्या मी पोळ्या करून घेतलेल्या आहे एक एक करून, आणि मेथीची भाजी पण माझी पूर्ण झालेली आहे. आता आम्ही थोड्या वेळाने जेवायला बसणार आहे, या तुम्ही पण जेवायला. झालेली आहे सगळ्या पोळ्या माझ्या. बघा मेथीची भाजी पोळ्या झालेल्या आहे. या तुम्ही पण जेवण करायला आमच्या इकडे. उरलेलं पीठ डब्यामध्ये टाकून द्यायचं असं. माझ्या मुलाला सुट्टी असल्यामुळे तो काही ना काही घरामध्ये करतच राहतो, मस्ती करतात मुलं खूप. गॅसचा वटा असा स्वच्छ पुसून घेत आहे मी. काही ना काही करतच राहतात लहान मुलं. तर तो म्हणतो आहे माझा मोठा मुलगा रुद्रांश, तो म्हणतो पन्नी दे, तर ती पन्नीचा कंदील करायचा आणि वरती सोडायचा. स्वच्छ असा गॅस पण पुसून घेतलेला आहे मी. माझा व्हिडिओ आवडले असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा, जेणेकरून मला दुसरे व्हिडिओ काढायला खूप आवडेल आणि मला सपोर्ट करा गाईज. बाय.
अभी जाने के ब्लॉग देखने में भी मिलते हैं।